डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह युट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव युट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे जातीय अहंकार. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. जातीय अहंकार फुलून आला की काय होतं त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे जातीय अहंकार. जात जातीला बोलू लागली, जात जातीला बोलू लागली, जात जातीला कोलू लागली, जात जातीला बोलू लागली, जात जातीला कोलू लागली, इतरांना हलके ठरवीत जात नाकाने कांदे सोलू लागली, इतरांना हलके ठरवीत जात नाकाने कांदे सोलू लागली, जात नाकाने कांदे सोलू लागली. तुम्ही म्हणाल ह्यात काय नवं आहे की पारंपरिक पद्धतीने हेच होत आलेलं आहे, तरीही त्याच्यामध्ये आता एक सुशिक्षितपणाचा आणि प्रगल्भतेचा विकासाचा अहंकार दडलेला आहे. हेच सांगणार सदरील वात्रटिकेचं पहिलं कडवं पुन्हा एकदा. जात जातीला बोलू लागली, जात जातीला कोलू लागली, कोलून देणे, फेकून देणे. जात जातीला बोलू लागली, जात जातीला कोलू लागली, इतरांना हलके ठरवीत जात नाकाने कांदे सोलू लागली, इतरांना हलके ठरवीत जात नाकाने कांदे सोलू लागली, जात नाकाने कांदे सोलू लागली. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. असं केल्यानं काय होतं हा इशारा हे दुसरं कडवं या जातीय अहंकार्यांना देऊ पाहत आहे. म्हणून पुढे पुढे जायचे सोडून, पुढे पुढे जायचे सोडून जात मागे मागे जाऊ लागली, पुढे पुढे जायचे सोडून जात मागे मागे जाऊ लागली आणि एकमेकांशी तुलना करताना जात माती खाऊ लागली, एकमेकांशी तुलना करताना जात माती खाऊ लागली, जात माती खाऊ लागली. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं दुसरं कडवं. पुढे पुढे जायचे सोडून जात मागे मागे जाऊ लागली, पुढे पुढे जायचे सोडून जात मागे मागे जाऊ लागली आणि एकमेकांशी तुलना करताना जात माती खाऊ लागली. एकमेकांशी तुलना करताना जात माती खाऊ लागली, जात माती खाऊ लागली. सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं जे महत्वाचा इशारा, सूचना आणि विनंती करताय, कारण जात ही जन्मानं मिळती, ते तुमची माझी कर्तृत्वाची कमाई नसते. ही गंभीर आठवण सदरील वात्रटिकेच्या पुढच्या तिसऱ्या आणि शेवटच्या कडव्यात. परस्परांची जात काढून, परस्परांची जात काढून जातीला हिनवणे इष्ट नाही. परस्परांची जात काढून जातीला हिनवणे इष्ट नाही. कुणीही अभिमान बाळगला तरी जात काही स्वकर्तृत्वाची गोष्ट नाही. कुणीही कितीही अभिमान बाळगला तरी जात काही स्वकर्तृत्वाची गोष्ट नाही. जात काही स्वकर्तृत्वाची गोष्ट नाही. पुन्हा एकदा, ज्यांच्या लक्षात आलं नाही, ज्या जातीयवादी लोकांच्या, ज्या जातीय अहंकार मिरवणाऱ्या लोकांच्या लक्षात आलेलं नसेल त्यांच्यासाठी हे तिसरं कडवं अत्यंत नम्रपणे पुन्हा एकदा. परस्परांची जात काढून जातीला हिनवणे इष्ट नाही. परस्परांची जात काढून जातीला हिनवणे इष्ट नाही. कुणी अभिमान बाळगला तरी जात काही स्वकर्तृत्वाची गोष्ट नाही. कुणी कितीही अभिमान बाळगला तरी जात काही स्वकर्तृत्वाची गोष्ट नाही. जात काही स्वकर्तृत्वाची गोष्ट नाही. स्वकर्तृत्वाची गोष्ट नाही.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.